नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाला ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मोठा धक्का बसला आहे. बीड जिल्ह्यात शिवसेना ठाकरे गटाला मोठं खिंडार पडला आहे. दरम्यान दोन युवा जिल्हाप्रमुख आणि ठाकरे गटाचे महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी दिली आहे. हे सर्वजण शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. हा उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान शिवसेना युवा जिल्हाप्रमुख रविराज बडे, शिवसेना युवा जिल्हाप्रमुख गजानन कदम आणि शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष संगीता चव्हाण यांनी उद्धव ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. संगीता चव्हाण या राज्य महिला आयोगाच्या सदस्य देखील आहेत. शिवसेना जिल्हा प्रमुख अनिल जगताप आणि सचिन मुळूक यांच्या पुढाकारानं नुकतंच शिवसेना ठाकरे गटातील या नेत्याचा शिवसेनेत प्रवेश होणार आहे. बीडमध्ये ठाकरे गटाला मोठं खिंडार पडला आहे. बीड जिल्हा युवा सेनेचे दोन जिल्हाप्रमुख आणि महिला आघाडीचे जिल्हाप्रमुख मुंबईमध्ये शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. बीडमधून पाचशे गाड्यांचा ताफा घेऊन हजारो शिवसैनिक मुंबईकडे रवाना झाले आहेत. यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. त्यांच्यामुळेच आम्ही शिवसेनेत प्रवेश करत असल्याचंही या नेत्यांनी यावेळी सांगितलं आहे.